नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सतिश कवडे, Corteva Agriscience Parbhani. तर आज आलो आपण भागवत भाऊ भिसे यांच्या टरबुजाच्या प्लॉटवर. एक अडीच एकरचा प्लॉट आहे. तर भाऊ ज्याच्यावर कीडचा भरपूर मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम होता. म्हणजे कीड म्हणजे कसं, आळी खूप मोठ्या प्रमाणात झालती. एका पानात दोन दोन तीन तीन अशा आळ्या झालत्या, सगळं पान असं खाऊन घेतलं होतं. तर भाऊला विचारलं काय वापरा भाऊ, तर आपण हे कॉर्टिवाचं नवीन आलेलं एंगेज म्हणून हे प्रोडक्ट आहे. तर भाऊला हे रिकमेंड केलं, तर भाऊने वापरलंय, पाच दिवस झाले आणलंय वापरलंय. तर भाऊला काय रिझल्ट आले तर भाऊ कोण आपण जाणून घेऊ दोन मिनिटात. नमस्कार भाऊ, तुम्ही एंगेज वापरलंय एक किती पाच दिवसापूर्वी, तुम्हाला रिझल्ट कसे आले काय नाही ते दोन मिनिटात तुम्ही सांगा.
हो, पाच दिवसापूर्वी. हे सांगितल्यामुळं मग हे आणलं.
हां
तर आम्ही सकाळून फवारलं, तर दुपारी एक दोन वाजता बघितलं तर जागेवर आळी करपलेली होती.
हो हां, जागा आळी मोडून गेली.
हो,
तर पूर्ण प्लॉट पाहिला आपण अडीच एकरचा, कुठंच आळी दिसली नाही तुम्हाला?
कुठंच दिसली नाही. आम्ही त्या पलीकडून हरभरे जास्त आहेत, तिकून जास्त होत्या आळ्या, त्याच्यामुळे अगोदर तिकून गेलो बघितलं तर पूर्ण आळ्या करपलेल्या होत्या.
हां हो हो, पूर्ण आळ्या मेल्या, म्हणजे पूर्णपणे रिझल्ट आला तुम्हाला.
हो हो, शंभर टक्के रिझल्ट आला.
आता कुठं शंभर टक्के रिझल्ट आला, कुठेही तुम्हाला आळी दिसत नाही सध्याच्या.
हो, नाही कुठंच नाही,
ती नाग आळी जी होती मला पानातून शिरणार ती
नाही कोणचीच नाही, आळीच राहील नाही.
कोणतीच आळी नाही, सगळ्या शाट झाल्या.
हां, पहिले काय होतं ते गुंडाळलेल्या पानामध्ये आळी होती, तर आता हे मारलं तेव्हापासून गुंडाळलेल्या पानात बी नाही, कुठंच नाही आळी नाही.
हां हां, कुठंच आळी दिसत नाही, म्हणजे पूर्ण प्लॉट क्लिअर आहे आजच्या घडीला.
क्लिअर आहे.
किती दिवस झाले आज?
आज पाच दिवस झाले.
पाच दिवस झाले, कुठं आळी दिसत नाही.
हां, कुठंच नाही,
पण तुम्हाला प्रोडक्ट कसं काय वाटलंय?
म्हणजे एक नंबर कुठं.
नंबर एक प्रोडक्ट आहे.
हो,
तर जे तुमचे भाऊबंद आहेत तुमच्या गावातले समजा, तर त्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही? भाऊबंद असतील, तुमचे मित्र असतील,
शंभर टक्के त्याला हेच सांगणार आम्ही, हेच मारा म्हणून. ते मोर.
टरबूज पिकावर आळीसाठी काय चांगलं आहे समजा, नंबर एक आळी नाग आळीसाठी.
हो, आळीसाठी एक नंबर आहे एंगेज. हो,
बरं बरं, तुमचं नाव एकदा आणि गाव सांगा,
भागवत भिसे, भागवत गणपतराव भिसे, राहणार कोला, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
पूर्ण नाव सांग ना. भागवत राहणार कोला.
नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच पंच्याण्णव बावीस वीस.
धन्यवाद.